नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. समाजात जेव्हा कोणी संकटात असतो त्याला मदतीचा हात मिळावा हीच खरी माणुसकी. पण काही लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्यांच्या दुबळेपणाचा गैरफायदा घेतात. अशा फसव्या व्यक्तींना ओळखणं आणि त्यांच्या चुकीच्या कृत्यांना विरोध करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. सत्य आणि न्यायासाठी उभं राहणं, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं आणि अशा घटना रोखण्यासाठी सजग राहणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. अन्याय सहन करणं हेही एका प्रकारचं पाप आहे. म्हणूनच आपण सतर्क राहून समाजात नैतिकता आणि सुरक्षिततेचा उजेड पसरवला पाहिजे. नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मानसोपचार तज्ज्ञ राहत होता. स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ असल्याचं लोकांना सांगत होता आणि त्याच्याकडे बोलवत सुद्धा होता. आता त्याचं ज्या ठिकाणी घर होतं त्या घरामध्ये त्याने वरच्या मजल्यावर गुप्तपणे काही खोल्यासुद्धा काढल्या होत्या. त्या खोल्यांमध्ये एकशे वीस तरुणींची राहण्याची व्यवस्थासुद्धा केलेली होती. ज्या चिंताग्रस्त आहेत, दुःखी आहेत त्यांचं समुपदेशन तो करत होता आणि समुपदेशन करण्याच्या बहाण्यानं त्याच घरामध्ये काही मुलींना ठेवतसुद्धा होता. बघता बघता आजूबाजूला परिसरामध्ये त्याच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि मग अनेक तरुणी महिला त्या मानसोपचार तज्ज्ञाकडे येऊ लागल्या आणि त्याच्याकडून समुपदेशन घेऊ लागल्या. पण मात्र जो तो उपदेशक होता त्याची नजर मात्र वाईट होती आणि त्याच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार सुरू होता. त्याच्या ठिकाणी येणाऱ्या ज्या ज्या तरुणी होत्या त्यांच्याबरोबर तो नको ते कृत्य करत होता आणि नको ते कृत्य करून त्याची शारीरिक भूकसुद्धा भागवत होता. बघता बघता त्या मानसोपचार केंद्रामध्ये हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि हा संपूर्ण प्रकार मागच्या पंधरा वर्षापासून सातत्याने सुरू होता. मात्र कोणीही पोलीस स्टेशनमध्ये गेलं नव्हतं, त्याच्या विरोधात कोणीही तक्रार दाखल केलेली नव्हती. म्हणूनच त्याची हिंमत वारंवार वाढत चाललेली होती. पण मात्र एक दिवस त्या ठिकाणी राहणाऱ्या एका महिलेनं हे संपूर्ण प्रकरण उघडं केलं आणि धक्कादायक प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, घटना कुठे घडली हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधील नागपूरमधील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मानेवाड्यातील राहणारा एक आरोपी आहे आणि तो स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ म्हणून घेत होता. त्यानं त्याच परिसरामध्ये मानसोपचार केंद्रसुद्धा खोललेलं होतं. पंधरा वर्षापूर्वी सुरुवातीला त्यानं पाचवी आणि दहावीच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करायला सुरुवात केली. त्यामुळे अनेक तरुणींना, मुलींना यांचा फायदा देखील होत होता.
मग मात्र त्या ठिकाणी अनेक तरुणींची, मुलींची संख्या वाढली होती. सुरुवातीला हा अगदी चांगल्या पद्धतीने राहत होता आणि तो ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या दोन मजली घरामध्ये वरच्या मजल्यावर त्यानं काही गुप्त खोल्यांची व्यवस्था केली होती. एकशे वीस ते दीडशे तरुणी त्या ठिकाणी राहू शकतात अशी व्यवस्था त्यानं त्या ठिकाणी केली होती. आता या ठिकाणी एवढ्या मोठ्या तरुणी राहत होत्या, पण मात्र या आरोपीची नजर अतिशय वाईट होती. तो मुलींबरोबर, तरुणींबरोबर नको ते कृत्य करत होता आणि कोणाला काही सांगितलं तर त्याची धमकीसुद्धा देत होता. आता हा प्रकार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडत होता, पण मात्र कोणीही पुढे येऊन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करायला जात नव्हतं आणि कोणीसुद्धा त्याच्या विरोधात तक्रार दाखल करत नव्हतं. म्हणून त्या आरोपीची हिंमत मोठ्या प्रमाणात वाढत चालली होती. एक दिवस त्याच समुपदेशन केंद्रामध्ये काम करणारी एक मदतनीस तरुणी होती, म्हणजे काम करणारी तरुणी होती आणि त्या तरुणीबरोबरच त्याने नको ते कृत्य केलं होतं. तिला स्वतःच्या प्रेमात ओढलं होतं आणि तिच्याबरोबर वारंवार त्यानं नको ते कृत्य केलं होतं. आता हा संपूर्ण प्रकार त्याच्या घरामध्येच घडत असल्यामुळे याची कोणालाही काही कल्पना नव्हती. पण मात्र त्या तरुणीबरोबर यानं नको ते कृत्य केल्यामुळं ती जी तरुणी आहे ती गर्भवती झालेली होती. जेव्हा त्या तरुणीला या संपूर्ण प्रकरणाची माहिती समजली, तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने घडलेला संपूर्ण प्रकार ती गर्भवती असल्याचं त्या समुपदेशकाला सांगितलं. पण मात्र ते म्हणाला, काहीही चिंता करू नको, घाबरू नको. तिला धमकी देऊन त्यानं तिचा गर्भपात करायला लावला आणि गर्भपात केल्यानंतर त्याच्याच केंद्रामध्ये काम करणारा जो एक तरुण होता त्याला या संपूर्ण गोष्टीबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याच्यासोबत त्या तरुणीचं लग्न लावून दिलं आणि लग्न लावून दिल्यानंतर तो किती महान आहे हे त्यानं त्या ठिकाणी दाखवून दिलं की कशा पद्धतीनं गरिबाची मदत करतो, त्याच्या इथं काम करणारा असणाऱ्या लोकांचं कशा पद्धतीने लग्न लावून देतो. आता त्यानं ज्या तरुणीचं आणि त्या तरुणाचं दोघेही जिथं काम करत होते त्यांचं लग्न लावून दिलेलं होतं. पण मात्र बघता बघता बरेच दिवस निघून गेल्यानंतर डिसेंबरमध्ये तो जो आरोपी आहे त्यानं त्या विवाहित तरुणीला फोन केला आणि फोनवर शरीर सुखाची मागणी केली. आता त्या तरुणीकडे तिचं लग्न झालं तरी त्यानं सुखाची मागणी केली आणि तिकडे त्या महिलेकडून तो पूर्ण कॉल रेकॉर्ड झालेला होता. आता जेव्हा ती महिला मोबाईल ठेवून दुसरीकडे गेली होती आणि ती संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग तिच्या नवऱ्यानं ऐकलेली होती, तिच्या नवऱ्यानं ती संपूर्ण रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यानं बायकोला विश्वासात घेतलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. जेव्हा त्याच्या बायकोनं संपूर्ण घटनाक्रम जशास तसा सांगितला तेव्हा नवऱ्यानं त्याच्याच बायकोची साथ दिली. तिला घेऊन तो जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि जो तो आरोपी आहे त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी आहे स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ म्हणून घेत होता त्याला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. जेव्हा त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि त्यानं आत्तापर्यंत अनेक तरुणींबरोबर अशाच पद्धतीनं केलं. हा संपूर्ण प्रकार उघड झाला. आता ज्या ठिकाणी हा राहत होता त्या परिसरामध्ये आजूबाजूला कोणालाही हा मानसोपचार तज्ज्ञ आहे किंवा या ठिकाणी तो नेमकं काय करतो याची कोणालाही जाणीव नव्हती, कारण की त्यानं त्या ठिकाणी त्याच्या घराला असा कुठलाही बोर्ड किंवा कुठलीही माहिती दिलेली नव्हती. हे ऐकून आजूबाजूच्या लोकांनासुद्धा मोठा धक्का बसला होता आणि नागपूरमध्ये एकच खळबळ उडाली. हा संपूर्ण प्रकार उघड झाल्यानंतर पोलिसांनी त्या भोंदू मानसोपचार तज्ज्ञाला अटक केली आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. ज्या तरुणींनी वर्षानुवर्षे त्याच्या अत्याचाराला तोंड दिलं होतं त्यांना अखेर न्याय मिळाला. या घटनेमुळे संपूर्ण समाजाला एक धडा मिळाला की कोणत्याही व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. या घटनेनंतर नागपूरमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारच्या फसवणुकीला रोखण्यासाठी अधिक जागरूकता निर्माण झाली. पोलिसांनी आणि सामाजिक संस्थांनी पुढाकार घेत अशा केंद्रांची तपासणी सुरू केली आणि अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना आखण्यात आल्या. या घटनेने सिद्ध केलं की सत्य कितीही लपवलं तरी ते शेवटी बाहेर येतच. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं ही समाजाची जबाबदारी आहे. जर कोणी चुकीचं कृत्य करत असेल तर त्याला उघड करणं आणि त्याच्या विरोधात कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे. प्रत्येकाने सतर्क राहून अशा प्रकारच्या घटनांना थांबवण्यासाठी योगदान दिलं पाहिजे. शेवटी न्याय मिळाला आणि सत्याचा विजय झाला. आता ज्या पद्धतीने या आरोपीने आतापर्यंत अशा तरुणीबरोबर केलं त्यावर तुम्हाला काय वाटते हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाच्याही मन दुखवणं आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटते हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.